kartule ही एक ranbhaji आहे. मी शेतकरी ते ग्राहक थेट विक्री करत असल्यामुळे लोकांना लोकांनी बाजारपेठेमध्ये ही kartule पाहिली व मला सांगितले की तुम्ही पण अशा सेंद्रिय पद्धतीने आम्हाला kartule जर दिले तर खूप चांगलं होईल. म्हणून मी माझ्या शेतावरती वीस गुंठे क्षेत्रावर करटुल्याची लागवड करायचा निर्णय घेतला आणि ह्या लागवडीसाठी मी माझ्या शेतामध्ये नांगरणी केली. नंतर तीन बास या वीस गुंठे क्षेत्रावरती शेणखत टाकले चांगल्या प्रमाणे कुजलेले आणि नंतर रोटा पॉवर विडरच्या साहाय्याने सत्तर सेंटीमीटर रुंद व दोन दोन बेडमधील अंतर चार फूट ठेवले आणि नंतर तीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर याच्यावरती टाकला, सोळा एम एम ड्रीपच्या लॅटरल टाकल्या आणि दोन फुटावरती प्रत्येक बेडवरती मी होल मारले आणि प्रत्येक होलमध्ये चार बी एक इंच मातीमध्ये त्याचे सोईंग केले. या करटुल्याची बी मी संभाजीनगर येथील शेतकऱ्यांचे यूट्यूबवरती मी पाहिले होते करटुल्याची शेती. त्यांच्याकडे मी पंधरा हजार रुपयाची अर्धा किलो बियाण्यांची ऑर्डर केली व ती माझ्या शेतामध्ये त्या बिया लावल्या. kartule ही एक अतिशय बहुगुण संपन्न अशी भाजी आहे. त्याला खूप प्रमाणात मागणी आहे, कारण लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत ही भाजी खाल्लेली चांगली असते. ह्याच्यात फायबरचे प्रमाण चांगले असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते आपली. संसर्गजन्य रोगांवरती ही एक चांगल्या प्रमाणे काम करते. या kartule शेतीसाठी मी शेणखत, खतामध्ये शेणखत, गांडूळ खत, निंबोळी पेंड, करंज पेंड आणि परत त्याच्यात नागाळीचा प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे गोमूत्र, निंबोळी अर्क याची फवारणी करते. मार्केटमध्ये दोनशे रुपये प्रति किलो प्रमाणे ही मार्केटला जातात, परंतु मी शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून थेट विक्री करते, त्याच्यामुळे प्रति किलो मी तीनशे रुपये किलोप्रमाणे विकते. लागवडीपासून सहा महिने हे पीक चालते आणि या पिकाचे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे सुप्त अवस्थेमध्ये जाते, पूर्णपणे हार्ड होते आणि नंतर आपण एकदा लागवड केल्यानंतर दहा वर्ष सुद्धा या पिकाचे उत्पन्न घेऊ शकतो. आतापर्यंत मी माझ्या शेतामध्ये परदेशी भाज्यांमध्ये broccoli, red cabbage, Chinese cabbage, celery, parsley, leek आणि देशी भाजीपाल्यांमध्ये टोमॅटो, मिरची, दुधी, दोडका अशी अनेक पिके मी माझ्या शेतामध्ये घेते. त्याचप्रमाणे मी स्ट्रॉबेरीची सुद्धा यशस्वीरित्या गेले चार वर्ष झाले लागवड केलेली आहे आणि पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमच kartule हा सक्सेस प्रयोग मी माझ्या शेतावरती केला आहे.
kartule ही एक ranbhaji आहे. करटुल्याचे जे मेडिसिनल प्रॉपर्टी खूप चांगली आहे. करटुल्याचं जर बघितलं तर आपण सुरुवातीला kartule हे एक आयुर्वेदिक भाजी असल्यामुळे तिचं जी मधुमेहावर अत्यंत उत्कृष्ट असा उपाय आहे. त्याचबरोबर ही भाजी पचनास हलकी आहे. हलकी असल्यामुळे जे पोटाचे विकार आहेत ते विकार पूर्णतः कमी होतात. त्याचबरोबर जे डोकेदुखीचा लोकांना प्रॉब्लेम आहे त्या त्याला जर करटुल्याच्या पानाचा रस थोडे मिरे, रक्तचंदन आणि नारळाचा ज्यूस जर ह्याचं मिश्रण करून जर त्याचा लेप दिला आणि थोडीशी मसाज केली तर कसलीही डोकेदुखी थांबू शकते. त्याचबरोबर करटुल्याचा उपयोग हा जे आपण म्हणतो की मुळव्याधीवर, मुळव्याधी किती जर म्हणजे ज्या जो रक्तस्राव वगैरे होतो त्याच्यासाठी बी अतिशय उत्तम असं रामबाण औषध आहे kartule. आजपर्यंत जर आपण बघितलं तर kartule हे फक्त डोंगरात, त्यातल्या त्यात चंद्रपूर, गडचिरोली, भामरागड आणि जो हिली एरिया आहे जिथं जास्त पाऊस असतो त्या एरियातच ही भाजी उगवली जात होती. परंतु सीमाताईनं ठरवलं की आपल्या रानात kartule लावायचे आणि हा प्रयोग त्यांनी आपल्या जर बघितलं तर आपल्या पुणे जिल्ह्यात हा पहिलाच प्रयोग आहे आणि तो बी एक महिला शेतकऱ्यांना हा प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे. ते त्यासाठी त्यांचं कष्ट खूप आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.